तर एका पद्धतीनं त्या स्त्रीमध्ये असणाऱ्या दुर्गेला, त्या स्त्रीमध्ये असणाऱ्या कालीला, त्या स्त्रीमध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या नवदुर्गांना आपण आवाहन करून तन मन धन या सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या विचारांचे आदान प्रदान करतो. यासाठी म्हणून हे हळदी कुंकू आपल्याकडे केलं जातं. तर आता आपण म्हणतो हळद आणि कुंकू, हळद आणि कुंकू. तर सगळ्यात पहिल्यांदा लावली जाते ती हळद आणि मग लावलं जातं ते कुंकू. अजूनही बऱ्याच स्त्रियांना एक लक्षात येत नाही की हळद आणि कुंकू. पहिल्यांदा आपल्याला म्हणतो कुंकवाला फार मान आहे, पण तसं बघितलं तर हळदीला फार मोठा मान आहे. कारण हळद जी तयार होते ती कुणापासून होते, कुंकू जे तयार होतं ते कुणापासून होतं, हळदीपासून तयार होतं. हळदीमध्ये जर कापूर मिसळला तर त्यापासून कुंकू तयार होतं आणि हे शुद्ध कुंकू आपण आपल्या कपाळावर लावत असतो. आणि म्हणून त्या अनुषंगानं मला एक कविता म्हणायची आहे. कुंकू म्हणाली हळदीला, कुंकू म्हणाली हळदीला, अगं तुझा मान खाली. आपण बघा हळद खाली लावतो आणि कुंकू लावतो. कुंकू म्हणाली हळदीला, अगं तुझा मान खाली. हळद म्हणाली कुंकवाला, माझ्यामुळेच तर तुझी निर्मिती झाली. अगं हे विसरू नकोस, माझ्यामुळे तुझी निर्मिती झाली आणि माझ्यामुळे तर तुला शोभा आली. जर हळदच नसती तर कुंकू कुठलं आलं असतं? हळदी कुंकवाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. मग आपण बायकांना बोलवताना काय म्हणतो, आमच्या घरी कुंकू हळदला या म्हणत नाही कोणीच, हळदी कुंकवाला या म्हणतात. मग हळद म्हणते कुंकवाला, हळदी कुंकवाला या म्हणत आधी माझंच नाव घेतात. अगं कपाळावर जरी तू वर असलीस तरी सुद्धा आधी मलाच मान देतात, आधी मलाच मान देतात. आणि अशा प्रकारचे हे हळदीचं जर गुणधर्म आपण बघितले तर अतिशय चांगले असे गुणधर्म आहे. आणि तिचं मान मन किती किती मोठं आहे. माझ्यापासून तू तयार झाली तरी सुद्धा असू दे, तुझा मान वर असू दे. पण ज्या वेळेला कुंकवाला गर्व झाला आणि कुंकवाने त्याला म्हटलं हळदीला की तुझा मान कमी आहे वगैरे, त्यावेळेला हळदीनं नम्रतेने उत्तर दिलेलं आहे. म्हणजे हळद माणसामध्ये नम्रता सुद्धा निर्माण केली आहे. या हळदीचे स्वतःचे गुणधर्म आहे की नम्रता. तर तोच नम्रतेचा गुणधर्म आपल्याकडे पण येतो. मुलीला ज्यावेळेला हळद लावली जाते त्यावेळेला ती लग्नानंतर आपल्या सासू सासऱ्यांकडे जाते. त्या ठिकाणी तिनं त्यांनी सांगितलेलं मोठ्यांचं ऐकून नम्रतेने वागावं, तिचे चांगले विचार तिच्यामध्ये असावे, एकाग्रतेने तिनं काम करावं, ह्या सगळ्या गोष्टींचा उद्देश ते हळद लावण्यामागे होतो. म्हणजे आपल्याला लक्षात येत नाही, आपण हळद लावतो चला एक सोपस्कार म्हणून. आता तर हळद हळदीचे प्रोग्राम एवढे मोठे मोठे होतात, पण मुळात हळदीचं जे काम आहे, हळद कशासाठी लावतात हे आपण विसरत चाललेलो आहे. तर हे मला मुद्दाम सांगायचं होतं हळदी कुंकवाच्या निमित्तानं, आणि म्हणून तुम्हाला मी हे मुद्दाम सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी या आज्ञाचक्रावर आपण कुंकू लावत असतो. त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे हळदी कुंकामुळे महिला एकत्र येतात. आज तुम्हाला जर मॅडमांनी बोलवलं असतं आणि एखादं काम निघालं असतं तर मनामध्ये एक येतो, नाही बाई हळदी कुंकवाला नाही म्हणू नये. आमच्या पूर्वीच्या बायकांनी सांगून ठेवले, हळदी कुंकवाला कधीही नाही म्हणू नये. सुवासिनी कुंकवाला आणि मर्दानी चहाला नग म्हणू नये. ही ऍडव्हर्टाईज सुद्धा आली आहे. म्हणजे आपल्या भावनांचं प्रतीक आहे हो. ही ऍडव्हर्टाईज करायचा उद्देश काय, की आपल्या भावनांना हात घातलाय तिथं. म्हणजे इतक्या भावना प्रधान आपण होतो. आणि हा उद्देश ऍक्च्युली हळदी कुंकू लावलं आणि एकमेकींशी बोललं. पण आज मला सांगा, मी येण्यापूर्वी तुम्ही सगळे एकत्र आला की आज किती दिवसांनी तुम्ही भगिनी एकमेकींना भेटलात, तुम्ही सगळ्यांनी एकमेकींची विचारपूस केला, बाळ तुझं काय काय करतो ग, किती मोठा झाला, किती वर्षाचा आहे, हा एकटाच काय, आणि एखादा आहे का, तुझ्या घरी कोण कोण असतं, तुझ्या सासूबाई काय करतात, तुझे मिस्टर काय करतात. बघा, विचारांचे आदान प्रदान झाले. उद्देश हाच आहे, हळदी कुंकवाला यायचं म्हणजे अनेक व्यक्ती एका ठिकाणी एका व्यासपीठावर आपण जमा होतो आणि त्या ठिकाणी आपण एकमेकांच्या विचारांचे आदान प्रदान करतो. आज आपण शाळेमध्ये हळदी कुंकू घेतलं, काही लोक महिला घरामध्ये हळदी कुंकू घेतात. महिला घरामध्ये हळदी कुंकू घेत असताना पण किती गंमत असते बघा. आज माझ्याकडे हळदी कुंकू आहे, माझ्यामध्ये एक वेगळाच उत्साह येतो. माझ्या मैत्रिणी आज माझ्याकडे येणार आहेत, त्यांची मी कशी सेवा करू, त्यांचं मी स्वागत कसं करू, म्हणजे आपण एकदम झपाटल्यासारखं काहीतरी करायला लागतो. त्या निमित्ताने घर स्वच्छ करणे, घरातल्या व्यक्ती त्या ठिकाणी आपण सांगतो की बाबा असे असे पाहुणे येणार आहेत, त्या घरातले पण चार व्यक्ती, मग घरातली एखादी आजारी व्यक्ती सुद्धा त्या व्यक्तीला मिळू शकते. किती त्याच्या मागे खूप शास्त्र आहे. तर हे हळदी कुंकवाचं निमित्त समाजामध्ये सलोखा एक निर्माण होण्यास मदत होते. विविध जाती धर्माच्या पंथाचे लोक एकत्र येतात. बऱ्याच वेळेला आपण लग्न कार्य म्हणजे आपापल्या जातीमध्ये आपापल्या धर्मांमध्ये असतो, आपलेच पाहुणे आपलेच तोंड, रोज इथे तीच तोंड. पण हळदी कुंकू म्हटलं तर सगळ्या प्रकारचे, सगळ्या विचाराचे, सगळ्या आचाराचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या पंथाचे सगळी लोक एकत्रित येतात आणि सगळ्यांचे विचार शेवटी आपल्याला कुठं गाठायचंय, एका बिंदूकडे जायचंय की हम सब एक. आणि याचं बेस म्हणून अशा प्रकारचं हळदी कुंकू केलं हे काळाची गरज आहे. आणि असं या हळदी कुंकू केल्यामुळं आपण आपले विचार आचार एकमेकांमध्ये रुजवू शकतो. त्याचप्रमाणे स्वागताच्या पद्धती वेगवेगळ्या. आज माझ्याकडे तुम्ही आलात, अरे मॅडमांनी खूप छान रांगोळी काढली होती, मला त्याच्यापेक्षा चांगलं काय काढता येईल का? त्या हेतून तुम्ही तुमच्यामध्ये काही नवीन शोधण्याचा प्रयत्न करताय, तुमच्यामध्ये नवीन कल्पना निर्माण व्हायला लागतात. मॅडमांनी आज खाण्यासाठी हे केलं होतं, मी सुगरण आहे, मी माझ्याकडे मला खोबऱ्याची वडी खूप छान येते, मी आज माझी ती वडी इकडे कोण येणार, एरवी तुम्ही येऊ शकता का, मी छान वड्या करते, खावा हो खावा नाही. पण या निमित्तानं या निमित्तानं तुम्ही त्या ठिकाणी एकत्र आल्यामुळं तुमच्यामधले कलागुण, कला कौशल्य आणि ज्या वेळेला तुमच्याकडे हळदी कुंकू झाल्यानंतर बायका इकडे तिकडे जातात, तुमचं गुण गात जातात. काय सुंदर वडी केली होती त्या वहिनीनी.
हे समाधान जे आहे, किती पण तुम्ही कष्ट केलेले असाल ते कष्ट तुमचे आपोआप निघून जातात. कितीही पैसा खर्च केला त्या खर्चाचा आपल्याला काही सुद्धा मोजमाप करावं असं वाटत नाही. तर हे या हळदी कुंकवाचं महत्व आहे. म्हणजे सामाजिक बांधिलकी निर्माण होण्यासाठी सुद्धा तितक्याच महत्वाचं आहे. वाण आपण देतो, आता वाण दिलं तर वाण किती महाग दिलं ह्याला महत्व नाहीये. वाण देणं त्यातली भावना किती शुद्ध आहे ते महत्वाचं. तर आम्ही प्रत्येकाकडे वेगवेगळी कल्पकता आहे हो. आज आपण विचार पण करू शकत नाही अशा प्रकारचं वाण बायका उडकून काढतात. म्हणजे खरोखर म्हणजे विशेष वाटतं. काही बायका पुस्तकाचं वाण देतात, काही बायका कुंकवाचं वाण देतात, काही बायका बांगड्याचं वाण देतात, कुणी टिकल्यांचं वाण देतात, कुणी झाडं देतात, रोपं देतात. म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही की जे वाण आता आज मी फुल दिलं तुम्हाला, पण ते फुल आज दिलं उद्या मुरझून गेलं, पण त्याच्याऐवजी मी झाड दिलं तर ते झाड ज्या ज्या वेळेला तुम्ही बघाल त्या त्या वेळेला तुम्हाला माझी आठवण असेल.